नमस्कार. भारत फोर्जमधील माझे सर्व सहकारी आणि त्यांच्या कुटुंबियांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावली हा सण नवी आशा, नवी ऊर्जा, नवीन संधीचा प्रकाश घेऊन येतो. जसा एखादा लहानसा दिवा देखील अंधाराला दूर करतो आणि उजेडाची दिशा दाखवतो, तसेच आपण सर्वांनी चिकाटीने केलेल्या छोट्या मोठ्या प्रयत्नामुळे आपला देश विकासाच्या राजमार्गावर आहे. दीपोत्सवाचा खरा अर्थ आहे की नवीन आरंभ. आपण या पर्यावरणाला हानी न पोचता सण साजरे करूया. गरजू समाजाच्या मदतीसाठी आपण प्रयत्न करूया. दीपावलीच्या प्रकाशात आपण आपल्या कुटुंबियांचे आरोग्य, सुरक्षता आणि कल्याणाला प्राधान्य देऊया. पुन्हा एकदा माझ्या व माझ्या कुटुंबाच्या वतीने आपल्या सर्वांना दीपावलीची हार्दिक शुभेच्छा.